ढोलताशांच्या गजरात नृत्य करून, फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरवत मंडई मेट्रो स्टेशनचा नामविस्तार महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन करण्यात आल्याबद्दल माळी महासंघातर्फे आज जल्लोष कार्यक्रमाद्वारे आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन गोटीराम भैया चौक येथे हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार कमल ढोले पाटील, माळी महासंघ पुणे शहरचे अध्यक्ष दीपक जगताप, प्रदेश महिला अध्यक्ष गायत्री लडकत, पुणे शहर अध्यक्ष स्मिता लडकत, उपाध्यक्ष बाळासाहेब लडकत, सचिव गिरीश जगडे, रीमा लडकत, यशोधन आखाडे, सारंग राऊत, नाना कुदळे, रवी सहाने, प्रीती मेहत्रे, प्रज्वल बनकर, गणेश वाडकर, मारुती भुजबळ आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी कमलताई ढोले पाटील म्हणाले की ज्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची कवाडे खुली करून दिली आणि समाजाच्या उत्थानासाठी संपूर्ण आयुष्य वेचले, त्या महात्म्याचे नाव मंडई मेट्रो स्टेशनला देण्याऐवजी केवळ मंडई मेट्रो स्टेशन असे नामकरण खोडसाळपणे करण्यात आले होते. माळी महासंघासह इतर समविचारी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेल्या भूमिकेला राज्यातील नेतृत्वाने वेळोवेळी मार्गदर्शन करून योग्य तो नामविस्तार घडवून आणला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. यावेळी बोलताना माळी महासंघ पुणे शहरचे अध्यक्ष दीपक जगताप म्हणाले की माळी महासंघाने 2021 पासून मंडई मेट्रो स्टेशनच्या नामविस्तार करण्यासाठी केलेल्या आंदोलनाला यश आले आहे. सलग 4 वर्ष पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून योग्य ती दखल न घेतल्यामुळे माळी महासंघातर्फे मंडई येथील मेट्रो स्टेशन येथे 4 दिवस मेट्रो प्रशासनाच्या विरोधात बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात आले. माळी महासंघाच्या या प्रयत्नांना यश आले असून माळी महासंघाचे पदाधिकारी, सर्व समाज बांधव आणि फुले प्रेमींच्या आनंद उत्सवाचा आजचा दिवस आहे. यावेळी बोलताना गायत्री लडकत म्हणाले की एकीच्या बळाने अशक्य गोष्टी देखील शक्य होतात, याचेच हे उदाहरण आहे. आज झालेला आनंद व्यक्त करण्यासाठी शब्द देखील अपुरे पडत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्ही सर्वजण महात्मा फुले मंडई या ठिकाणी जमलेले आहोत, कारण 1930 सालापासून जो मंडईला नाव दिलं होतं महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले हे नाव न लावता शासनाने फक्त मंडई नाव दिलं होतं. त्याचा संघर्ष आम्ही आतापर्यंत करत आलो आणि त्या संघर्षाला आमच्या यश आलेलं आहे. ते यश येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातला तळागाळातल्या लोकांनी आम्हाला साथ दिली. नुसता माळी समाज न न म्हणता इतरही लोकांनी आम्हाला साथ दिली आणि त्या साथ दिल्याबद्दल आज आम्ही इथं सर्वजण एकत्र जमून त्याचा जल्लोष करत आहोत. ज्या व्यक्तीने आम्हाला जन्म दिला, ज्या व्यक्तीने आम्हाला चालायला शिकवलं, घरातून महिलांना बाहेर येण्यासाठी जो मार्ग दाखवला तो सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी दाखवला. त्यांचा जो संघर्ष पाहता आम्ही काहीच संघर्ष केलेला नाहीये आणि जो शासनाने आज आमच्यावर ही वेळ आणलेली आहे की त्यांच्या नावासाठी जर आम्हाला संघर्ष करावा लागत असेल तर आमच्यासारखे कर्म करते असे म्हणता येणार नाहीये, कोणीच नसणार आहेत. कारण ज्या जगामध्ये या दोघांनी जे कार्य केलेलं आहे, मग त्यांच्याबरोबर सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांच्यासारखं जर नाव देण्यासाठी जर मागं ओढत असतील तर त्यांचे पाय तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीयेत, असा जो शब्द मी परवा वापरला होता त्याचं आम्हाला यश मिळालेले आहे. आणि सावित्रीबाईंनी महिलांच्यासाठी जे केलेलं आहे म्हणूनच मी आज इथं उभी राहिलेली आहे आणि तुमच्यासमोर बोलतीये. नाही तर महिलांना आतापर्यंत कुठल्याही प्रकारची किंमत मिळाली नसती. ज्याप्रमाणे म्हणतात की महिलांची अक्कल ही गुडघ्यापर्यंत असते, परंतु ती गुडघ्याची अक्कल आता डोक्याच्या बाहेर महिलांनी आणून दाखवलेली आहे. म्हणूनच 50% आम्हाला आता आरक्षण इथं चालू झालेलं आहे आणि हे सावित्रीबाईंनी केलं म्हणून आज आम्ही करत आहोत आणि त्यांच्या जीवावर आम्ही उभे आहोत. तसंच महात्मा फुलेंनी ज्या योजना आतापर्यंत आणल्या होत्या त्या योजनांना अजूनही चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळत नाही, ही गोष्ट खंताची आहे. किती पक्ष येऊ द्या, किती पक्ष जाऊ द्या, परंतु त्यांच्या योजनेला अजूनही कुठं उलट आलेली योजना मागं कशी जाईल हा विचार करत जर चाललेले आहे तर आपण कुठेतरी एकत्रित येऊन सगळ्यांनी त्या सगळ्यांचा पाठिंबा घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे.
आज या ठिकाणी मंडई मेट्रो स्टेशनला महात्मा ज्योतिबा फुले मंडई मेट्रो स्टेशन असं नामविस्तारीकरण करण्यात आलेलं आहे. हे करण्यासाठी 2021 पासून ज्या टायमाला या ठिकाणी मंडईचा खड्डा खोदला त्या दिवसापासून तर कालपर्यंत आम्ही त्यांच्याशी संघर्ष करत होतो महात्मा फुलेंचं नाव या मेट्रो स्टेशनला देण्यासाठी. ॲक्च्युली ज्या पद्धतीने मेट्रो स्टेशनचं नावं ही त्या त्या विभागाच्या नावानुसार ठरली जातात, परंतु या मंडई स्टेशनला मुद्दामून का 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 आम्हाला काय कळत नाही, पण नुसतं मंडई मेट्रो स्टेशन केलं. आज पुण्यामध्ये 10, 15, 20, 50, 100 मंडई आहेत, मग त्यातली मंडई कुठली समजायची? परंतु ही जी महात्मा फुले मंडई, ही मंडई महात्मा फुलेंनी वसवली आणि या भागाला मंडई महात्मा फुले मंडईच म्हणतात. म्हणून आम्ही आग्रही राहून आज महात्मा फुले प्रेमी असतील, त्याचबरोबर समाज बांधव असतील आणि सर्वांनी या मागणीसाठी जोरदार म्हणजे विरोध केला आणि या ठिकाणी महात्मा फुलेंचं नाव आणून बसवलं. आणि त्या बसवण्यामध्ये आमच्या सगळ्या सहकारी, आमच्या माळी महासंघाचे सर्व पदाधिकारी, सगळी टीमवर्क, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सगळ्या टीमवर्कनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. त्याच्यासाठी आम्हाला 4 दिवस उपोषण करायला लागलं, 2 वेळा आंदोलनं करायला लागली, 50 वेळा अर्ज द्यायला लागले, त्या ऑफिसला 100 वेळा चकरा मारल्या. हे कशासाठी केलं तर फक्त महात्मा फुलेंचं नाव महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन देण्यासाठी आम्ही केलं आणि त्याच्यात आज आम्हाला यश आलं, याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे.